श्री स्वामी समर्थ. शिवपुराणातील चैत्र नवरात्रीचे हे काही महत्त्वाचे उपाय कोणत्याही दिवशी करावे. 1. चैत्र नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी हा उपाय करावा. एक लोटा जल रात्रभर भरून ठेवावे व सकाळी स्नान करून त्यात एक बेलपत्र ठेवून ते पूर्ण घरभर फिरावे व नंतर लिंबाच्या झाडाखाली आपल्या घरात जो व्यक्ती खूप आजारी असेल त्याचे नाव व गोत्र बोलून ते जल समर्पित करून घरी यावे. 2. नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी ज्यांच्या घरामध्ये धनाची कमतरता असेल, धन टिकतच नसेल, खूप खर्च असेल तर त्यांनी नवरात्रीमध्ये एक दिवस कन्यांना भोजन घालावे. 3. नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवीच्या मंदिरात जाऊन लाल फूल चरणावर समर्पित करून आपले नाव व गोत्र बोलून यावे. 4. ज्या मुलामुलींचा विवाह होत नसेल, खूप प्रयत्न करूनही लग्न होत नसेल तर भागवतमध्ये सांगण्यात येते की आंब्याच्या पानावर हळदी आणि कुंकवाचे स्वस्तिक काढावे. कोणत्याही नवरात्रीमध्ये पंचमीच्या दिवशी करावे. आंब्याच्या एकाच पानावर 2 स्वस्तिक बनवावी, एक हळदीचे आणि एक कुंकवाचे. हळदीच्या स्वस्तिकवर कुंकवाची अक्षता ठेवाव्या आणि कुंकवाच्या स्वस्तिकवर हळदीच्या अक्षता ठेवाव्या. ज्या मुलामुलींचे लग्न होत नाही त्यांच्या हातावर ठेवून नाव आणि गोत्र बोलून लिंबाच्या झाडाखाली नेऊन ठेवावे. मात्र 3-4 महिन्यांमध्ये त्या मुलामुलींचे विवाह ठरतात. 5. घरातील व्यक्ती खूप आजारी असेल, एक संपत नाही तर दुसरा चालूच राहत असेल तर नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी एक लोटा जल सकाळी स्नान करून घरात चारी बाजूनी फिरवून लिंबाच्या झाडाखाली टाकावे. 3-4 दिवसांमध्ये आराम लागायला सुरुवात होईल आणि घरातून आजार दूर होतील. 6. 11 आंब्याचे पानं एकत्र करून कच्च्या दोऱ्याने 11 वेळेस गुंडाळून घ्यावे. पानांचा पुढचा भाग त्याला मधात बुडून शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर आपली मनोकामना करून समर्पित करावे. मधात बुडवलेला भाग शिवलिंगाकडे असावा. चैत्र नवरात्रीमध्ये हे जरूर करावे. घरात धनाची कमतरता असेल, कोणी पैसे खाल्लेले असेल, तुमचे पैसे तुम्हाला देत नसेल, पैसे अडकलेले असेल, त्या आंब्याच्या पानाचे थोडासा मध आपल्या रुमालाला लावून आणावा, तो आपल्यापाशी ठेवावा. ज्या व्यक्तींकडून आपल्याला पैसे घ्यायचे असेल तर रुमाल घेऊन जावा. बाबा भोलेनाथ तुमची कामना त्या नवरात्रीमध्येच पूर्ण करेल. 7. चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो. 8. चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते.
9. नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशाखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पान दुर्गादेवीच्या मंदिरात ठेवून या. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळतं. 10. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी नवरात्रीत घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढायला विसरू नका. सोबतच गणपतीची पूजा देखील विधिविधानपूर्वक करावी. याने सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात. 11. नवरात्रीत कमळाच्या फुलावर विराजित देवी लक्ष्मीच्या प्रतिमेची पूजा करणे शुभ मानले गेले आहे. असे केल्याने देवी दुर्गेसह देवी लक्ष्मीचीही कृपा मिळते. 12. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत देवीला लाल रंगाचा कपडा आणि कवड्यात अर्पित कराव्या. नंतर लाल कपड्यात या कवड्या ठेवून आपल्या तिजोरीत किंवा धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवून द्याव्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.